Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. शहरामधील चर्चच्या जमीन गट नंबर 1749 मधील 10.92 हेक्टर जमिनीचे बेकायदेशीर हस्तांतरण करून आर्थिक भ्रष्टाचार केल्याप्रकरणी श्रीगोंदा तहसीलदार क्षितिजा वाघमारे, दुय्यम निबंधक सचिन खताळ, मंडल अधिकारी अनिल कुंदेकर यांच्यावरती तात्काळ गुन्हा दाखल करून त्यांना सेवेमधून बडतर्फ करण्यात यावं या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते टिळक भोस, अभिजित उजागरे यांनी सोमवारी 20 जानेवारी रोजी तहसील कार्यालयाच्या बाहेर उपोषण सुरू केलं होतं. संध्याकाळी उपविभागीय दंडाधिकारी श्रीकुमार चिंचकर यांच्या लेखी आश्वासनानंतर हे उपोषण मागे घेण्यात आलंय. मात्र पुढील 8 दिवसांमध्ये दोषींवरती कारवाई न झाल्यास वरिष्ठ कार्यालयामध्ये आंदोलन करणार आहोत असं भोस यांनी बोलताना म्हटलंय.
श्रीगोंदा शहरालगत असलेल्या गट नंबर 1749 या गट नंबरमधील 1010.92 हेक्टर एवढी जमीन श्रीगोंद्याच्या मुख्य आका तहसीलदार डॉक्टर क्षितिजा वाघमारे यांनी 155 सेक्शनच्या दुरुस्ती अंतर्गत या दुरुस्तीमध्ये छेडछाड करून जमिनीचा मालक बदललेला आहे. खरं तर तहसीलदारांना हा जो अधिकार दिलेला आहे त्याच्यामध्ये ते दुरुस्ती करू शकतात, मात्र मालक बदलू शकत नाहीत. मात्र या सेक्शनचा गैरफायदा घेऊन अतिशय विचारपूर्वक भ्रष्टाचार करण्याच्या हेतूने नव्हे तर करोडो रुपये भ्रष्टाचार करूनच ही जवळपास 28 एकर असलेली जमीन डॉक्टर क्षितिजा वाघमारे यांनी त्यांच्या कायद्याचा अधिकाराचा गैरवापर करत ही जमीन एका खाजगी व्यक्तीच्या नावावर केलेली आहे. खरं तर या जमिनीचे जे ट्रस्टी आहेत, सभासद आहेत, त्या सगळ्यांना नोटिसा देणं, ती सुनावणी घेणं, ही जी काही प्रक्रिया करणं अपेक्षित होतं त्यातली कोणतीही प्रक्रिया केलेली नाही. जे लोक या रॅकेटमध्ये सहभागी आहेत, खरं तर हे फक्त श्रीगोंद्यापुरतं ट्रस्टच्या जमिनी विकण्याचं रॅकेट नाही, राज्यभर यांनी अनेक ठिकाणी अशा पद्धतीच्या जमिनी विकलेल्या आहेत. त्याच रॅकेटने श्रीगोंद्यामध्ये या पद्धतीने तहसीलदारांच्या मार्फत ही जवळपास 28 एकर जमीन बळकावलेली आहे आणि ही जमीन पुढं संदीपान तुपारे नावाच्या खाजगी व्यक्तीला देखील त्यांनी ही जमीन विकलेली आहे. हा सगळा जो व्यवहार आहे तो व्यवहार बेकायदेशीर आहे. श्रीगोंद्याचे दुय्यम निबंधक जे आहेत सचिन खताळ यांनी देखील उधारीवर खरेदी खत केलंय. म्हणजे 2 वर्षानंतर आम्ही जमिनीचे पैसे देऊ याचे सगळे पुरावे आपल्याकडे आहेत. ते पुरावे तुम्हाला दाखवतो. 19 खरेदी खतामध्ये 19 चेक दिलेत, त्यातला शेवटचा चेक हा 2 वर्षानंतरचा 2026 मध्ये चेक दिलेला आहे. म्हणजे उधारीवरती एखाद्या ट्रस्टची 28 एकर एवढी मोठी जमीन अधिकार नसताना बेकायदेशीरपणे श्रीगोंद्याच्या तहसीलदारांनी विकलेली आहे. आणि म्हणून या प्रकरणामध्ये सहभागी असलेले चाकणे नावाचे तलाठी, कुंदेकर नावाचे मंडल अधिकारी आणि स्वतः तहसीलदार डॉक्टर क्षितिजा वाघमारे यांच्यावरती कारवाई व्हावी यासाठी आम्ही खरं तर आज उपोषणाला बसलेलो आहोत. आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय, आयुक्त कार्यालय, राज्याचे महसूल विभागाचे सचिव आणि सर्वच वरिष्ठ अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केलेला आहे. या प्रकरणामध्ये मंडल अधिकारी कुंदेकर आणि तलाठी चाकणे यांच्यावर निलंबनाची कारवाई देखील झालेली आहे. मात्र तो आदेश अजून प्राप्त झालेला नाही. मात्र ज्यांनी अनाधिकाराने आदेश दिला त्या डॉक्टर क्षितिजा वाघमारे मात्र या प्रकरणामध्ये अजून त्यांच्यावर कसलीच कारवाई झालेली नाही आणि त्यांच्यावर कारवाई व्हावी अशा पद्धतीने कायद्याचा अधिकाराचा दुरुपयोग करून, गैरवापर करून गोरगरिबांच्या ट्रस्टच्या जमिनी माफियांना विकणारी ही जी काही टोळी आहे त्या टोळीमध्ये या तहसीलदार सहभागी झालेले आहेत आणि म्हणून त्यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी आज आम्ही आमरण उपोषणाला सुरुवात केली. यापुढचं आमचं आंदोलन असं असेल, अहमदनगर जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी आहेत सालीमठ साहेब यांच्या दालनामध्ये आम्ही ठिय्या आंदोलन करणार पुढच्या सोमवारी. जर तरीही कारवाई नाही झाली तर मग मात्र आम्ही आक्रमकपणे आंदोलन करणार आणि राज्याचे नाशिक विभागाचे जे गेडाम साहेब आहेत, जे अतिशय ट्रान्सपरंट अधिकारी म्हणून महाराष्ट्रामध्ये ज्यांची ओळख आहे, त्या गेडाम साहेबांच्या दालनामध्ये जाऊन आम्ही आंदोलनाला बसणार आणि जोपर्यंत तहसीलदारावरती बडतर्फीची कारवाई होत नाही, त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे प्रशासनाकडून दाखल होत नाहीत, तोपर्यंत आम्ही आंदोलन थांबवणार नाही.
नमस्कार, मी अभिजित उजागरे, ख्राईस्ट चर्च श्रीगोंदा या संस्थेचा मी सभासद आहे. आमच्या चर्चची जमीन काही लोकांनी बेकायदेशीररित्या मालकी हक्क दाखवून विकलेली आहे. सदर हे घोटाळ्यात माननीय तहसीलदार मॅडम, वाघमारे मॅडम आणि दुय्यम निबंधक खताळ साहेब यांनी खूप मोठा रोल बजावलेला आहे. ही संस्था ऑस्ट्रेलियन मिशनऱ्यांनी 1937 1800 साली स्थापन केलेली आहे आणि ती गोरगरीब जनतेसाठी, त्यावेळेच्या मागासवर्गीय लोकांसाठी, ज्यांना समाजाने मागं सोडलेलं आहे अशा लोकांसाठी ती बांधली, तयार केलेली होती. तिथे हॉस्पिटल होतं कुष्ठरोग्यांसाठी आणि लहान मुलींचं अनाथ आश्रम होतं आणि आता सध्या तिथे शाळा चालू आहे. अशा परिस्थितीत ती संपूर्ण 27-28 एकर जमीन तहसीलदार मॅडम यांनी त्यांच्या कायद्यात येत नसलेल्या, म्हणजे त्यांच्या अधिकार क्षेत्रात येत नसलेल्या कायद्याचा दुरुपयोग करून तिचा विक्री, मालकी हक्क बदलला आहे आणि सदर जमीन दुय्यम निबंधक सचिन खताळ यांनी उधारीवर विक्री केलेली आहे. ह्यात खूप मोठं राज्यातलं राजकीय जमीन म्हणजे संस्थाच्या मिशनरींच्या जमिनी बळकावण्याचं षडयंत्र चालू आहे. तो 1930चे कागदपत्र दाखवून, खोटे कागदपत्र दाखवून या जमिनींची खरेदी विक्री होती आणि हे सर्व करण्यासाठी महसूलमधील काही सेवानिवृत्त कर्मचारी आणि अधिकारी हे त्या गटात सामील आहे असं माझं म्हणणं.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.